महाराष्ट्र सरकारला पुन्हा एकदा कोर्टानं दणका दिलाय. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं somnath suryawanshi प्रकरणात सरकारला फटकारलं, तसंच नवीन आदेश देखील दिले. ते कुठेतरी सरकारच्या कामाशी नाखुश आहेत असं सुद्धा कोर्टात समोर आलं. कोर्टानं दिलेल्या निर्णयामुळे आता सोमनाथला अखेर न्याय मिळेल अशी आशा त्याच्या आईनं व्यक्त केली आहे. नेमकं कोर्टात काय घडलं आणि आतापर्यंत सोमनाथच्या मृत्यू प्रकरणाची टाइमलाईन कशी होती ते सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. somnath suryawanshi यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना एका आठवड्यात विशेष तपास पथक म्हणजेच SIT स्थापन करण्याचे आदेश दिलेत. या आदेशामुळे महाराष्ट्र सरकारनं यापूर्वी नियुक्त केलेली चौकशीची समिती ही बरखास्त केली जाणार आहे. उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशानुसार कोठडीतील मृत्यूशी संबंधित सर्व कागदपत्र, पुरावे हे नव्यानं स्थापन होणाऱ्या विशेष तपास पथक म्हणजेच SIT कडे सोपवली जातील. तसंच जर याचिकाकर्त्या विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांना SIT सदस्यांबद्दल काहीही आक्षेप असतील तर त्या न्यायालयात तो नोंदवू शकतात असंही स्पष्ट करण्यात आलंय. आज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर या खटल्याची सुनावणी झाली. यावेळी विजयाबाई सूर्यवंशी यांच्या वतीनं ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी प्रभावी युक्तिवाद केला. न्यायालयानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळेच त्यांनी SIT चौकशीचे आदेश दिले असून पुढील तपासाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पण आतापर्यंत नेमकं काय काय घडलं, या सगळ्या प्रकरणाची टाइमलाईन नक्की कशी होती ते आपण समजून घेऊयात. 35 वर्षीय somnath suryawanshi यांचा 15 डिसेंबर 2024 मध्ये न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणीतील पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती. त्यानंतर 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहरात बंद पुकारण्यात आला. या बंदला हिंसक वळण लागलं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी अनेक जणांना ताब्यात घेतलं आणि या ताब्यात घेतलेल्यांपैकी somnath suryawanshi एक होता. 10 डिसेंबर 2024 रोजी परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रकृतीची नासधूस करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी अनुयायांनी 11 डिसेंबरला शहरात बंद पुकारला. या बंदला हिंसक वळण लागलं. पोलिसांनी somnath suryawanshi आणि इतर काही जणांना ताब्यात घेतलं. 15 डिसेंबर 2024 रोजी सोमनाथ यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याची पोलिसांना माहिती मिळाली. त्यानंतर 16 डिसेंबरला शवविच्छेदन करण्यात आलं. 20 डिसेंबर 2024 रोजी या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सोबतच मृत सोमनाथ यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची आर्थिक मदत सुद्धा त्यांनी जाहीर केली. याच दिवशी म्हणजे 20 डिसेंबर 2024 रोजी विधिमंडळात बोलताना मुख्यमंत्री असं म्हणाले की ते म्हणजे सोमनाथ हे पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहे. अनएडिटेड 100% हा पूर्ण व्हिडिओ फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाहीये. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं स्पष्ट झालं होतं आणि त्यामुळेच असा आरोप करण्यात येतोय की पोलिसांनी त्यांना जी मारहाण केली त्याच्यामध्येच त्यांचा मृत्यू झालाय आणि म्हणूनच त्यांच्या आईनं कोर्टाचा दार ठोठावलं होतं.
सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची जी आर्थिक मदत होती ती नाकारलेली होती. विजयाबाई सूर्यवंशीच म्हणजे सोमनाथ यांच्या आईनं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी विजयाबाईंच्या बाजूनं युक्तिवाद केला होता. एका आठवड्यात संबंधित पोलिसांवरती गुन्हे दाखल करा असा आदेश सुद्धा देण्यात आला होता. 4 जुलै 2025 रोजी राज्य शासनाची या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतलेली होती. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला कायम ठेवलं, म्हणजेच याच्यामध्ये गुन्हा दाखल करा असं त्यांनी म्हटलं. त्यानुसार 2 ऑगस्ट 2025 रोजी परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1) अंतर्गत अनोळखी व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांविरोधात तो गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला नव्हता आणि ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी हाच मुद्दा जो आहे तो नंतर सुद्धा लावून धरलेला होता की ज्या वेळेला असे स्पष्ट आदेश होते की सोमनाथचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे किंवा हे सगळं असं प्रकरण सुरू असताना पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल करा असं जेव्हा सांगण्यात आलेलं होतं हायकोर्टाकडनं, तर तसं का करण्यात आलेलं नाहीये. त्याचबरोबर त्यांनी हा सुद्धा मुद्दा लावून धरलेला होता की ज्या पोलिसांच्या विरोधात ही तक्रार जी आहे ती आलेली आहे किंवा ही याचिका आलेली आहे, मग तेच हा तपास कसा करू शकतात, हा मुद्दा जो आहे तो सुद्धा इथं उपस्थित करण्यात आलेला होता त्यावेळेला. आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी हा मुद्दा जो आहे तो कॉन्स्टंटली पूर्ण या काळामध्ये लावून धरलेला होता. 14 ऑगस्टला झालेल्या सुनावणीनुसार somnath suryawanshi यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना एका आठवड्यात विशेष तपास पथक म्हणजे SITची स्थापना जी आहे ती करायचे आदेश दिलेले होते. आणि आता जी समिती किंवा जी एक कमिटी सरकारनं बसवलेली होती, जे या सगळ्याचा अभ्यास करत होते, तपास करत होते, ती आता बरखास्त केली जाणार आहे आणि अखेर हा जी काही कागदपत्र होती, पुरावे होते, ते सगळे या SIT कडे दिली जाणार आहेत. या सगळ्यानंतर सोमनाथच्या आई यांनी ज्या वेळेला माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यावेळेला त्या असं म्हटल्या की मला हे सगळं कोर्टाची भाषा कळत नाही, पण मला आता हा नक्की विश्वास आहे की कोर्टामुळे माझ्या मुलाला न्याय मिळेल. जे झालं ते व्हायला नकोच होतं, पण ते जर आता झालंय तर त्याला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच माझी अपेक्षा आहे आणि सरकारनं सुद्धा जे कोर्ट सांगतंय त्यांनी तेच करावं हा मुद्दा त्यांनी सुद्धा मांडलेला होता. त्याचबरोबर ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी सुद्धा जेव्हा ते माध्यमांशी बोलले तेव्हा असं सांगितलं की सरकारला माझं हेच म्हणणं आहे की पोलिसांकडून हे झालेलं आहे, त्याच्यामुळे पोलिसांना वाचवण्याऐवजी किंवा तुमच्यावरती कुठलाही डाग याच्या ऐवजी याची काळजी करण्यापेक्षा तुम्ही माणसांची काळजी करा. एक जीव जो आहे तो जास्त महत्त्वाचा आहे आणि जो तपास आहे तो सुरळीत होऊ द्या, पोलिसांना पाठीशी घालू नका, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं होतं. आणि आता याच्या पुढे या सगळ्या तपासामध्ये काय होतं, SITच्या हाती नक्की काय लागतं, हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, somnath suryawanshi प्रकरणाबद्दलचं तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि तुम्ही जर अजून Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच बातम्या बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.